नमस्कार मंडळी, मी पल्लवी खेडेकर तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज मी तुम्हाला शेअर करणार आहे साबुदाणाची खीर. झटपट आणि लवकर अशी होणारी ही रेसिपी आहे. तसेच लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी सुद्धा पौष्टिक आहेच आणि वजन वाढीसाठी सुद्धा लहान मुलांसाठी खूप फायदेशीर ठरते. तर बघा, इकडे मी साबुदाणा घेतलेला आहे. हा मी दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. रात्रभर वगैरे भिजत ठेवण्याची काही गरज नाही. आयत्या वेळेससुद्धा तुम्ही ही खीर पटकन करू शकता. तर मी हे छान असे मोकळे मोकळे भिजवून घेतलेले आहेत साबुदाणा. आता एका पातेल्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमच तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप छान मेल्ट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही ड्रायफ्रूट पावडर पण वापरू शकता. हे छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं असं ब्राउनिश रंग येईपर्यंत तेलामध्ये छान असं परतायचं आहे. आता हे काढून वगैरे नाही घ्यायचं. आता ह्याच्यामध्येच आपण साबुदाणासुद्धा तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. जास्त हे ड्रायफ्रूट गोल्डन होऊ द्यायचं नाही आहे, कारण आपण लगेचच त्याच्यामध्ये साबुदाणा टाकणार आहोत, नाहीतर मग ते करपून जाण्याची किंवा कडवट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे लगेचच थोडंसं ब्राउनिश झालं की लगेच आपण त्याच्यामध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यालासुद्धा छान असं तुपाचं टेक्स्चर येईपर्यंत छान असं फिरवून घ्यायचं. आता आपण हे जास्त पाण्यामध्ये भिजवलेले नाही आहेत, म्हणजे पाण्याचं प्रमाण हे कमी ठेवलं आहे, त्याच्यामुळे हा दाणा छान असा फुललेला आहे साबुदाणा, त्याच्यामुळे हा चिकट नाही होत आहे. तर आपण छान असं तुपामध्ये हे परतून घ्यायचं. थोडं ढवळत राहायचं आहे जेणेकरून खाली चिटकणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये एक कप पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही जर पूर्णपणे दुधामध्ये जर ही खीर बनवत असाल तर इकडे फक्त दुधाचाच वापर करायचा आहे. तर मी इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अर्धा कप इतकं. आता हे छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. ही खीर एकदम छान अशी होते आणि झटपट पण होते आणि त्याचबरोबर लहान मुलांसाठी पण खूप मस्त अशी असते. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे. इथे मी तीन मोठे चमचे साखर टाकून घेते आहे. तुमच्याकडे वेलची असेल तर इथे वेलची पूडसुद्धा तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी स्किप केली आहे, पण त्याच्याने सुद्धा छान अशी टेस्ट येते.
आता हे पुन्हा एकदा ही साखर मिक्स करून घ्यायची. आता आपले साबुदाणा हा ट्रान्सपरंट होत चाललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक मोठा कप दूध टाकून घेणार आहोत. दुधाचं प्रमाण हे तुम्हाला जेवढं पाहिजे आहे तितकं तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. तुम्हाला जितकी पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्याप्रमाणे. तर मी जास्त काही पातळ करणार नाही आहे, थोडीशी घट्टसर ठेवणार आहे. आता थोडंसं ह्याला आपण ढवळून घ्यायचं आणि जास्त शिजवायचं नाही आहे, कारण साबुदाणा आपला ऑलरेडी ट्रान्सपरंट झालेला आहे. आता लगेचच आपण हे सर्विंग बाउलमध्ये सर्व करणार आहोत. तर मस्त अशी ही छान क्रीमी आणि एकदम मस्त साबुदाणा खीर बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छान अशा रेसिपीसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे खात राहा. तुमच्याकडे जर छोटे छोटे बाळ असतील कोणी तर त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि मला काही जी कमेंट्स येत होती की लहान मुलांसाठी तुम्ही काय देता, तर ही एक छान अशी रेसिपी त्यांच्यासाठी खूप पौष्टिक ठरेल. आणि आता थंडीचे दिवससुद्धा आहेत, तर ही रेसिपी लहान मुलांसाठी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग अशाच एका नवीन रेसिपीसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा. Bye bye.